त्यांनी असं म्हटलं होतं की कुठच्याही अमिषाला मी बळी पडणार नाही, तर त्या शब्दाचा कदाचित अपभ्रंश झाला असेल आणि अमित शहा साहेबांचा शब्दप्रयोग त्या ठिकाणी केला गेला आणि ती भूमिका देखील त्यांनी आता शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितली. शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये जो मोदी साहेबांबद्दल, शहा साहेबांबद्दल आदर आहे तेवढाच आदर आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली. दुसरा जो मुद्दा होता जैन समाजाच्या बाबतीतला, तो देखील साहेबांनी परवा देखील आळंदीला ऐकून घेतलाय. त्याच्यामुळे कुठच्याही समाजावर अन्याय होणार नाही ही माननीय शिंदे साहेबांची जी भूमिका आहे ती देखील धंगेकर साहेबांना पटलेली आहे. आणि काही गोष्टी जर गैरसमजातनं घडल्या असतील तर त्या भविष्यामध्ये महायुतीमध्ये घडू नयेत त्यासाठी मला असेल, शंभूराज देसाई साहेबांना असेल, काही चर्चा करण्याचे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या विषयावर आपण सगळ्यांनी पडदा टाकावा. कुठेही अमित शहा साहेबांचा अपमान करण्याचा उद्देश हा रवींद्र धंगेकर साहेबांचा नव्हता. ते देखील समाजकारणामध्ये गेली कित्येक वर्ष आहेत, त्याच्यामुळं त्यांनी जो खुलासा केला ते स्वतः देखील आपल्याशी बोलतील. पण कुठेही भाजपाच्या नेत्यांचा, पंतप्रधानांचा असेल, गृहमंत्र्यांचा असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्रजींचा असेल, कुठेही अपमान करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल अपमानास्पद बोलण्याचा रवींद्र धंगेकरांचा उद्देश नव्हता. आणि म्हणून अमित शहा साहेबांबद्दलचा जो एक विषय निर्माण झाला होता त्याला पूर्णविराम मिळावा म्हणून मी स्वतः धंगेकर साहेब आणि अर्जुन भाऊ इथं उपस्थित आहोत. नाही, काय होतंय की काही पूर्वीच्या स्टेटमेंट धंगेकर साहेबांच्या ज्या आहेत त्या देखील आजच्या स्टेटमेंट म्हणून थोडंफार सोशल मीडियावर येत आहेत. परंतु धंगेकर साहेबांशी स्वतः साहेब बोलल्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका साहेबांकडे मांडलेली आहे, साहेबांनी ते ऐकून घेतलेलं आहे. काही जबाबदार माझ्या जबाबदारी माझ्यावर आणि शंभूराज देसाईंवर देखील टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही नक्की चर्चा करू, परंतु कुठेही महायुतीला बाधक होईल असं आमच्या कोणाकडनंही होणार नाही.